पंचगंगा नदीची पाणी पातळी ही आता बेचाळीस फुटांवरती गेली आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढलेली आहे. आता पाणी पातळी बेचाळीस फुटांवर गेलेली आहे. त्यामुळे आता नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी, पाहूयात.
नदीपात्राचं पाणी वाढलेलं आहे. आता नदीपात्राचं पाणी एक्केचाळीस फुटावर आहे. इशारा पातळी ही त्रेचाळीस फुटावर आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील पंचगंगा नदी त्याचबरोबर सर्व नद्यांनाही पाणी आलेलं आहे. एकूण प- कोल्हापूर जिल्ह्यातील त्र्याहत्तर बंधारे पाण्याखाली गेले असून आता पा- धोक्या पातळी जे पा- जवळपास नदी पा- पाणी पोचलेलं आहे. त्याचबरोबर धोका पातळी पार केली तर कोल्हापूर शहराबरोबरच अ, नदीकाठच्या गावांनाही अ, धो- पुराचा धोका उद्भवू शकतो. अ, ग- प्रशासनाने अ, गेल्या दोन दिवसापासून नदीकाठच्या गावांना अ, सतर्कता इशारा दिला आहे आणि सर्वजण अ, स्थला- स्थलांतरित होण्यासाठी अ, स- प्रशासनाने अ, व्यवस्था केली आहे. त्याचबरोबर प्रशासनाने गेल्या काही दिवसापासून नदीकाठच्या गावांचा सर्व चोख व्यवस्था केली आहे. त्यामुळे पूर जरी आला तरी नदीकाठच्या गावातील नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही हे प्रशासनाने काळजी घेतलेली आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.